नमस्कार मित्रांनो, सिनेविश्वातून अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे, कारण एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीचे दुःखद निधन झाले आहे. तर चला पाहूया कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. टी व्ही इंडस्ट्रीमधून एक अतिशय दुःखद बातमी समोर आली. सुप्रसिद्ध टी व्ही अभिनेत्री मनीषा यादव यांचे दुःखद निधन झाले आहे. यांचे वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी प्राणज्योत मालवली आहे. यांच्या मागे एक वर्षाचा मुलगा आहे. मनीषाने अगदी लहान वयातच या जगाचा निरोप घेतला असून तिचे वय फक्त एकोणतीस वर्ष आहे. मृत्यूचे कारण अजून स्पष्ट झालेले नाही. मिळालेल्या माहितीनुसार मनीषाचा मृत्यू ब्रेन हॅमरेजमुळे झाला आहे. मनीषा प्रसिद्ध टी व्ही सिरियल जोधा अकबरमध्ये दिसली होती. सलीमा बेगमची भूमिका साकारली होती. प्रेक्षकांनाही मनीषाची भूमिका खूप आवडली होती. मनीषा यादवने अलीकडे जुलैमध्ये आपल्या मुलाचा वाढदिवससुद्धा साजरा केला होता. अशा या दिग्गज अभिनेत्रीचे दुःखद निधन झाले आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून मनीषा यादव या सुप्रसिद्ध अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली.